नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. आपल्याला माहीत आहे की आपण एखाद्या कराराच्या अनुषंगाने, एखाद्या हक्क हिस्सा मागणीच्या अनुषंगाने आपण नोटिसा पाठवतो. दिवाणी प्रकरणं असतात, फौजदारी प्रकरणं असतात. ती नोटीस जी आहे ती पोचपावती आपल्याला यावी यासाठी रजिस्टर पोस्टाने आपण नोटीस पाठवतो आणि ती नोटीस जेव्हा आपण रजिस्टर पोस्टाने पा पाठवतो, ज्यांना पाठवायची आहे त्यांच्या करेक्ट पत्त्यावर पाठवतो. जेव्हा नोटीस पाठवली जाते त्यावेळी ती व्यक्ती ती नोटीस घेण्यास नकार देते. अशा परिस्थितीमध्ये कायदा काय म्हणतो हे आपण जाणून घेणार आहोत. मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. तर मित्रांनो, जेव्हा एखादी नोटीस असते, ती नोटीस वकिलांची असो किंवा ती माननीय न्यायालयामार्फत पाठवलेली असो, रजिस्टर पोस्टाने जर एखादी नोटीस माननीय न्यायालयामार्फत पाठवलेली असो किंवा वकिलांमार्फत पाठवलेली असो, आणि ती नोटीस जर का ज्या व्यक्तीला पाठवलेली आहे तो त्या व्यक्तीच्या करेक्ट पत्त्यावर पाठवलेली असेल, तो व्यक्ती ती नोटीस घेण्यास काही दिवस टाळाटाळ करतो. घर बंद आहे असं येतं, परगावी गेला आहे असं येतं. आणि जेव्हा संबंधित पोस्टमन पोस्टाचे जेव्हा त्यांच्याकडे जातात, पोस्टमनना ती व्यक्ती भेटते आणि ती व्यक्ती भेटल्यानंतर जेव्हा वकिलांची नोटीस आहे किंवा कोर्टाची नोटीस आहे रजिस्टर पोस्टाने आलेली असं समजल्यानंतर ती व्यक्ती जी आहे ती ती नोटीस घेण्यास नकार देते. मी ही नोटीस घेणार नाही असं संबंधित पोस्टमन यांना सांगते. आणि पोस्टमन हे सरकारी कर्मचारी असतात. समोरची व्यक्ती भेटून सुद्धा जर नोटीस घेत नाहीत असं जेव्हा त्यांना सांगितलं जातं त्यावेळी जे संबंधित पोस्टमन असतात ते त्याच्यावर त्या व्यक्तीने ती नोटीस घेण्यास नकार दिला असं म्हणून शेरा मारतात. तर नोटीस घेण्यास नकार देणे याचा अर्थ कायद्याने काय होतो, त्याबद्दल कायदेशीर तरतूद काय आहे आणि त्याबद्दल माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर एखादी नोटीस आपण जर का पाठवलेली असेल, कोर्टाची असेल किंवा वकिलांची असेल, आणि ती नोटीस घेण्यास जर का समोरच्या पार्टीने नकार दिला आणि त्या पोस्टाच्या पाकिटावर तसा शेरा मारून ते पोस्टाचं पाकिट जर का परत आलं की रिजेक्टेड म्हणून घेण्यास नकार दिला असा शेरा मारून जर आलं तर कायद्याने जनरल क्लॉजेस ॲक्टच्या कलम सत्तावीस प्रमाणे ती नोटीस त्या व्यक्तीला मिळाली असं समजण्यात येतं. आणि जर वकिलांमार्फत नोटीस पाठवलेली असेल तर आपल्याला पुढील कारवाई करण्यास मोकळीक मिळते. जर माननीय न्यायालयामार्फत रजिस्टर पोस्टाने नोटीस पाठवलेली असेल आणि जर का रिजेक्टेड घेण्यास नकार दिला अशा शेरा मारून जर का ते पाकिट परत आलेलं असेल तर माननीय न्यायालयसुद्धा त्या केसमध्ये पुढील आदेश करतात. याबद्दल माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय सुद्धा आहे आणि Vasco Urban Cooperative Credit Society versus mess Missus Shobha D Korgaonkar असं पार्टीचं नाव आहे. एकवीस ऑक्टोबर दोन हजार चारचा हा न्यायनिर्णय आहे आणि याही केसमध्ये नोटीस पाठवण्यात आलेली होती रजिस्टर पोस्टाने आणि ती नोटीस घेण्यास नकार दिला असा पोस्टाचा शेरा मारून ती नोटीस परत आलेली होती. आणि ज्यांना नोटीस पाठवलेली होती त्यांनी असा वाद उपस्थित केलेला होता की मला जे आहे ही नोटीसच मिळालेली नाही. त्यामुळं ही वादीचं जे जे त्या केसमधील संबंधित पक्षकाराचं जे म्हणणं होतं फिर्यादीचं, तर ते म्हणणं खोटं आहे, मला ही नोटीस मिळाली नाही असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु जो पोस्टाचा शेरा होता त्याच्यावर रिजेक्टेड असा शेरा होता, घेण्यास नकार दिला असा, त्यामुळे तो शेरा ग्राह्य मानून माननीय कोर्टानं या केसमध्ये त्यांना नोटीस मिळाली आहे असं समजण्यात यावं अशा स्वरूपाचा निष्कर्ष जो आहे तो काढलेला आहे मित्रांनो. त्यामुळे जेव्हा आपल्याला वकिलाची नोटीस येईल, जेव्हा माननीय न्यायालयाची नोटीस येईल, तेव्हा ती नोटीस घेण्यास नकार देऊ नका. ती नोटीस आपण घ्या, त्याच्यामध्ये काय आहे ते पहा, आपण त्या नोटीसला उत्तर देऊ शकतो, आपण आपलं म्हणणं मांडू शकतो. माननीय न्यायालयाची नोटीस असेल तर माननीय न्यायालयाने आपल्याला नेमक्या कोणत्या केस संदर्भात कशाची नोटीस पाठवलेली आहे, ते समन्स आहे का आणि समन्स असेल तर कोणत्या केसचा आहे याची आपल्याला माहिती होते आणि त्यानंतर आपण योग्य त्या सल्ल्यानुसार त्या केसमध्ये पुढील कारवाई सुद्धा करू शकतो. नोटीस नाकारणं हा पर्याय असू शकत नाही, उलट त्यामुळे आपले गुंते वाढतात. त्यामुळे जेव्हा कुठलीही नोटीस येईल तेव्हा ती नोटीस स्वीकारली पाहिजे आणि त्याला योग्य ते उत्तर सुद्धा आपण देऊ शकतो. त्यामुळं मी नोटीस नाकारेन, जे व्हायचं ते होऊ दे असं म्हणून जर आपण घरी बसलो तर निश्चितपणे आपल्या विरुद्ध पुढील आदेश होतील किंवा जर का वकिलांची नोटीस असेल तर त्या नोटीसमध्ये नमूद केल्याप्रमाणे तो पक्षकार जो आहे तो पुढील कोर्ट कारवाई जी आहे ती करेल आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला बचावाची संधी राहणार नाही. त्यामुळे आलेली नोटीस स्वीकारली पाहिजे, त्याला उत्तर सुद्धा दिलं पाहिजे. आणि आपल्याला माहिती जर आवडली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर जर का व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं जर का बटन येत असेल तर कलरचं बटन आहे, त्याला क्लिक जरूर करा. ते बटन क्लिक करण्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. आपण बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि आपण जर हा व्हिडिओ आमच्या कोर्ट कचेरीच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर म्हणजेच फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण आमच्या प्रोफाईलला आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका, कारण तुमचा लाईक आणि तुमचं शेअर हे आमच्यासाठी प्रोत्साहन असतं. खूप खूप धन्यवाद.